नमस्कार वाशिमकरांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Vatsgulma Liveच्या एका नवीन राजकीय पॉडकास्टमध्ये. साधारणतः वर्षभरानंतर आपण हा पॉडकास्ट करतोय. शेवटचा पॉडकास्ट आपण विधानसभा निवडणुकांचा जो काही निकाल लागला होता तो निकाल आम्ही दोघांनी एकत्र तुम्हाला लाईव्ह सांगितला होता आणि बऱ्याच लोकांनी तो लाईव्ह बघितला देखील होता.
प्रतिक्रिया खूप छान आल्या होत्या त्याच्यावर.
पुन्हा एकदा सुनील कांबळे सर आणि मी स्वतः तुमचं स्वागत करतो, कारणही तसंच आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा, नगर परिषदांच्या निवडणुकाचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला. मात्र तुर्तास जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचा कार्यक्रम जाहीर व्हायचा आहे. मात्र नगर परिषदेच्या ज्या काही निवडणूक आहेत त्या 2 डिसेंबरला होऊ घातलेल्या आहेत आणि 3 डिसेंबरला त्याचा निकाल लागणार आहे. उद्या सोमवारी 10 तारखेपासून नामांकन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि 17 नोव्हेंबरपर्यंत ही नामांकन अर्ज भरता येणार आहेत. अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 25 नोव्हेंबर असणार आहे आणि
26 ते 30 नोव्हेंबर हा काळ प्रचारासाठी फार कमी वेळ मिळणार आहे, 4 दिवस मिळणार आहे.
प्रचारासाठी 4च दिवस फक्त, आणि एक दिवस तो शेवटचा तो काहीतरी कत्ल की रात काहीतरी असतो तो
आणि तो शेवटचा दिवस मात्र फारच तणावपूर्ण असतो,
अटीतटीचा. हा काय होऊ शकते म्हणजे
काय होईल काय नाही, आणि तो एका दिवसातच ठरतो. या 4 दिवसाच्या प्रचाराचं काय बकलीत असेल ते एका दिवसात कळतं.
म्हणजे वर्षभर जे काही कार्यकर्ते, निवडणुकांचे अधिकारी, पदाधिकारी जे काही मेहनत घेतात त्या एका दिवसात ते ठरतं जे काही असेल ते आपल्या लोकशाहीमध्ये. तर 2 डिसेंबरला मतदान, 3 डिसेंबरला त्याची मतमोजणी होणार आहे. मात्र आता काय राजकीय समीकरणं आहेत वाशिम जिल्ह्यामध्ये, कारण की बऱ्याच काळानंतर ह्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्यानंतर बरेचसे पक्ष विभागले गेलेत, युती, महायुती, अनेक चेहरे नवीन आलेले आहेत. आपण आज त्याचीच चर्चा करणार आहोत की महायुती, महाविकास आघाडी किंवा मग वंचित बहुजन आघाडी, कुणाची युती होते, कुणाची आघाडी होते, का मग स्वबळाचा नारा देतात, ते आपण आता डिस्कस करणार आहोत. कांबळे सर, स्वागत आहे तुमचं. काय वाटतं तुम्हाला आजच्या बदललेल्या राजकीय समीकरणाबद्दल?
आजच्या बदललेल्या राजकीय समीकरणामध्ये म्हणजे जो तळागाळातील कार्यकर्ता आहे त्याला वाटतं युतीतील पक्षातील तळागाळाच्या कार्यकर्त्याला वाटतं की युती व्हायला नाही पाहिजे आणि महाविकास आघाडीतल्या तळागाळातील कार्यकर्त्याला सुद्धा वाटते की आघाडी नको, कारण युती आणि आघाडीमध्ये सर्वात मोठा अन्याय या तळागाळातील कार्यकर्त्यावर होतो. त्याला कुठेच वाव मिळत नाही. जो पक्ष सत्तेत आहे किंवा ज्या पक्ष सत्तेत आहे त्यालाच जो जास्तीत जास्त फायदा मिळतो, किंवा आमदार असतील, खासदार असतील, या त्यामुळे जेव्हा ही युती होते, आघाडी होते, तेव्हा तळागाळातील कार्यकर्त्यांना जागा कमी मिळतात. मग त्यांना प्रत्येक जणाला वाटतं की मला इथे चान्स मिळाला पाहिजे, तो चान्स मिळत नाही आणि त्याच्यासाठी प्रत्येकाला वाटतं की युती
आम्ही काय वर्षभर सतरांच्याच उचलायच्या का, म्हणजे अशी कार्यकर्त्यांची भावना असते, साहजिक आहे.
भावना असते.
एकूण 16 प्रभाग आहेत सर आणि 32 जागा आहेत. मागच्या निवडणुकाप्रमाणे यावर्षी देखील जनतेमधून नगराध्यक्षपद निवडलं जाणार आहे. OBCसाठी हे पद राखीव आहे, त्यामुळं जे काही दिग्गज होते, मातब्बर असे नेते, ते अगोदरच स्पर्धेतून बाहेर निघालेले आहेत. मात्र त्यांनी काही स्पॉन्सर केलेले उमेदवार हे देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजपा प्रणित महायुती असेल किंवा मग
काँग्रेस प्रणित महाविकास आघाडी असेल.
महाविकास आघाडी असेल, काँग्रेस म्हणा किंवा मग महाराष्ट्रामध्ये शिवसेना म्हणा, कोणकोणते संभाव्य चेहरे आहेत? अगदी आम्ही वर्षभरापासून त्यांचे स्टेटस बघतोय. जर यादी जर आपण बघितली तर 20 ते 19 चेहरे भाजपामधून समोर येत आहेत. मात्र त्यातील अगदी निवडक 10 ज्यातून नगराध्यक्ष पदाचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे, असे 10 निवडक उमेदवार बीजेपीच्या गटातील आपण पाहणार आहोत. त्यानंतर NCP अजितदादांचा जो काही पक्ष आहे त्यामधून देखील काही इच्छुक आहेत. सोबतच शिंदे यांची शिवसेना यामधून देखील एक व्यक्ती इच्छुक आहे. सोबतच आणि आपली जी काही महाविकास आघाडी आहे त्यामधून काँग्रेस असेल, मग शिवसेना UBT असेल, कोण कोण संभाव्य चेहरे असतील ते आज आपण पाहणार आहोत.
हां, आणि सर्वात जास्त म्हटलं तर संभाव्य उमेदवारांची यादी जी आहे ती भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि खूप मोठी आहे, कारण सध्या तो सत्ताधारी पक्ष आहे.
अनिल केंद्रे, भाजपा,
आमदार भारतीय जनता पक्षाचेच असल्यामुळे सर्वात मोठे प्रमाणात अर्ज जर नगराध्यक्षपदासाठी आले तर भारतीय जनता पक्षामध्ये आले. आणि आता याच्यात दोन आहेत, एक तर म्हणजे मूळचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि काही नंतर आलेले भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतलेले कार्यकर्ते, काही जुने संघाशी संबंधित असलेले कार्यकर्ते, असे म्हणजे तीन गट आहेत यामध्ये भारतीय जनता पक्षाकडे नगराध्यक्षपद मागणारे.
काही संघाशी संबंधित असलेले कार्यकर्ते,
याच्यामध्ये आता पक्षश्रेष्ठी कोणाला नगराध्यक्षपदाचं तिकीट देतात हे पाहणं खूप उत्सुकतेचं आहे.
थोडंसं आता औत्सुक्याचं आहे. तर सगळ्यात पहिलं नाव समोर येत आहे आणि प्रमुख दावेदार असं मानलेले आहेत की आपल्या वाशिम शहरातील प्रतिष्ठित व्यापारी अनिल केंद्रे.
यांचं नाव सध्या जोरदार चर्चेत आहे.
जोरदार.
त्या 10 लोकांच्या यादीमध्ये अनिल केंद्रे सर आणि एक सर्वसामान्य चेहरा आहे, व्यापारी वर्गात चांगलंच त्यांची ओळख आहे आणि
सामाजिक कार्य खूप प्रमाणात, सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये त्यांचा खूप मोठा पुढाकार नेहमीच असतो आणि त्यामुळेच भारतीय जनता पक्षाकडून त्यांचं नाव सर्वात पुढे चर्चेला आलेलं आहे.
बरोबर.
ते जरी मूळचे भारतीय जनता पक्षातील नसले तरी भारतीय जनता पक्षाने त्यांचा विचार करायला हरकत नाही, कारण त्यांना प्रत्येक मतदार, वाशिम शहरातील प्रत्येक मतदार त्यांना नावानिशी ओळखतो आणि तेही मोठ्या प्रमाणात प्रत्येक वार्डातील कमीत कमी 10 लोकांना तरी ते नावानिशी ओळखतात.
ओळखतात.
त्यामुळं नक्कीच त्यांच्या नावाचाही विचार होऊ शकतो.
पिंड जरी राजकीय नसला तरी सामाजिक पार्श्वभूमी त्यांना लागलेली आहे, म्हणून अनिल केंद्रे यांचं नाव सध्या आघाडीवर आहे. नंतरचं एक नाव आहे संतोष वानखेडे, हे देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी निगडीत आहेत. त्यानंतर रत्नेश परळकर.
हां, त्याच्यानंतर डॉक्टर रत्नेश परळकर हे नाव अलीकडे चर्चेत येत आहे. रत्नेश परळकर म्हटलं तर त्यांचे वडील सुभाषराव परळकर हे भारतीय जनता पक्षाचा जेव्हा वाशिममध्ये म्हणावा तेवढा पुढाकार नव्हता किंवा प्रभाव नव्हता, त्या काळात त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये सावरलेला आहे जिल्ह्यामध्ये. त्यामुळं त्यांच्याही विचार होऊ शकतो, कारण ते संघाशी संबंधित येतात. भारतीय जनता पक्षाच्या उभरत्या काळामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाला साथ दिलेली आहे आणि डॉक्टर रत्नेश परळकर हे सामाजिक सेवेमध्ये नेहमीच पुढे असतात, त्यामुळे त्यांचाही विचार होऊ शकतो.
मिलिंद भावसार यांचं देखील नाव त्या यादीमध्ये आहे सर. सोबतच माजी नगरसेवक रुपेश उर्फ बंटी वाघमारे, पैलवान बाळू मुरकुटे उर्फ संतोष मुरकुटे यांनी देखील अगदी दिवाळीच्या पूर्वीपासूनच त्यांनी दावा केलेला आहे, कारण की धनगर समाजाचा, ओबीसी समाजाचा एक प्रमुख चेहरा मुरकुटे यांचा असल्यामुळं त्यांनी देखील प्रबळ असा दावा केला आहे की तिकीट मलाच मिळायला पाहिजे.
राम, थोडासा एक वेगळा विषय घेतो मी याच्यामध्ये, की एक नाव अजून एक आलेलं आहे. खरं म्हणजे ओबीसी खुला वर्ग म्हटलं की बहुतांश ठिकाणी तरी प्रत्येक पक्ष पुरुषांना प्राधान्य देतो, पण डॉक्टर जयश्री गुप्ते यांनी सुद्धा इथं भारतीय जनता पक्षाकडून दावा केलेला आहे तिकिटासाठी आणि त्या सामाजिक कार्यात खूप वर्षापासून आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये त्या जवळपास 10 वर्षापासून आहेत आणि प्रत्येक दिवशी त्या नवीन नवीन कार्यक्रम घेतात आणि सक्रिय आहेत
अगदी म्हणजे निवडणुका जाहीर होण्याच्या पूर्वीपासून त्या मॅडमचं काम आपण पाहतोय.
आणि सक्रिय आहेत आणि
पॅथॉलॉजिस्ट म्हणून त्यांची ख्याती जिल्ह्यात आहे आणि कदाचित बीजेपी एक नवीन प्रयोग करू शकते एक महिला चेहरा म्हणून, त्यामुळं त्यांचं देखील नाव प्रबळ दावेदारीमध्ये असायला हरकत नाही.
प्रबळ आहे.
अमित मानकर देखील नगरसेवक राहिलेले आहेत पुन्हा.
आणि जुने संघाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या पाठीमागेही माजी आमदार साहेबांचा हात आहे.
अजून एक आमदारांचं तुम्ही नाव काढलं म्हणून माजी आमदार आपल्या रिसोडचे विजयराव जाधव ॲडव्होकेट यांचे चिरंजीव राम विजयराव जाधव हे देखील राजकारणात येऊ पाहत आहेत आणि त्यांचं देखील नाव सध्या या 10 लोकांच्या यादीमध्ये आहे. काय तुम्हाला काय वाटतं, ही जी काही 10 लोकांची यादी आहे, अपार्ट फ्रॉम दिस, याच्या व्यतिरिक्त अजूनही बरेचसे कार्यकर्ते आहेत, त्यामध्ये मग सूरज चौधरी असतील किंवा मग सतीश वानखेडे पैलवान हे देखील इच्छुक आहेत.
भारतीय जनता पक्ष हा नेहमीच थोडासा वेगळा विचार करून तिकीट देत असतो. आता जर तसा जर विचार केला तर वाशीम विधानसभा मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीसाठी राखीव असला तरी विद्यमान आमदार जे आहेत, म्हणजे जे वेगवेगळे पक्ष जातीचं राजकारण करतात त्याच्यापेक्षा थोडंसं राजकारण भारतीय जनता पक्ष वेगळं करतो असं मला वाटतं. कारण अनुसूचित जातीमध्ये सुद्धा अल्पसंख्याक असलेल्या जातीला तिकीट दिलेलं आहे विधानसभेला. तसा काहीसा प्रयोग इथे होण्याची शक्यता मला वाटते.
नक्कीच. त्यासोबतच महायुतीमधलाच एक पक्ष शिवसेना शिंदे जो काही गट आहे फॅक्शन, त्यामधून देखील युवा सेनेचे जिल्हा प्रमुख रवी भांदुर्गे यांनी दिवाळीच्या त्या काळात स्टेटस, त्यानंतर जे काही इंस्टाग्रामचे रील्स असतील त्यांचे व्हायरल होत होते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्वीचा जो काही नगर अध्यक्ष होता तो आमच्या शिवसेनेचा होता, जरी शिवसेनेची ताटातूट झाली असेल, 2 गट झाले असेल, मात्र त्यावेळेस शिवसेना एकत्र होती, म्हणून त्यांनी देखील दावा केलेला आहे की नगराध्यक्ष पदाचं तिकीट हे शिवसेना शिंदे फॅक्शनला मिळावं, म्हणून रवी भांदुर्गे हे देखील मैदानात आहेत.
नक्कीच युती धर्मानुसार याच्यापूर्वीचा नगराध्यक्ष शिवसेनेचा असल्यामुळे स्वतः शिवसेनेच्या आमदार भावनाताई गवळी यांनी स्वतः दावा केलेला आहे की हे नगराध्यक्षपद आम्हाला मिळावं, कारण आमचा यापूर्वीचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा होता, शिवसेनेची इथे ताकद फार मोठ्या प्रमाणात आहे शहरामध्ये, म्हणून त्यांनी हा दावा केलेला आहे.
NCP Ajitdada Pawar यांचा जो काही गट आहे महायुतीमध्ये, त्यामधून 2 नाव आहेत सर प्रामुख्याने, डॉक्टर विशाल सोमटकर आणि संदीप दहात्रे. काय सांगाल या 2 चेहऱ्याबद्दल?
या दोन चेहऱ्यामध्ये संदीप दहात्रे हे पूर्वीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि त्यांचे वडील म्हणजे परंपरागत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, त्यांचे वडील सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि संदीप दहात्रेचे सुद्धा राष्ट्रवादीमध्ये कार्य चालू आहे. डॉक्टर विशाल सोमटकर हे आता म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी म्हणा किंवा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये मध्ये सुद्धा जाण्याचा हे होता असा आहे, पण नंतर त्यांनी तो राष्ट्रवादीकडे वळवला आणि राष्ट्रवादी अजित पवार त्यामध्ये त्यापूर्वी ते काँग्रेसच्या सेवा दलामध्ये सुद्धा होते.
बरोबर.
महाविकास आघाडीने 2-3 दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली होती. त्यामध्ये मग खासदार संजय देशमुख असतील किंवा मग आमदार अमित सानप असतील, या दोघाही नेत्यांनी असा दावा केला आहे की वाशीम नगराध्यक्ष पदावर जो उमेदवार असेल तो महाविकास आघाडीचा असणार आहे. म्हणजे इथं एक गोष्ट कन्फर्म आहे की युती ते करू इच्छितात. जरी कार्यकर्त्यांची इच्छा नसेल, मात्र नेत्यांना कुठेतरी वाटतं की आपण जर अलायन्स करून जर लढलो तर त्याचा फायदा होईल.
आणि याच्यातही म्हणजे थोडी एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे जसं युतीमध्ये शिवसेना शिंदे गट दावा करतोय नगराध्यक्षपदाचा, नैसर्गिक दावा करतोय की पूर्वीचा नगर अध्यक्ष शिवसेनेचा असल्यामुळे आता आम्हाला इथं नगराध्यक्ष शिवसेनेचा असावा आणि तो तिकीट शिवसेनेच्या नगराध्यक्ष व्हावा. तसाच काहीसा प्रकार महाविकास आघाडीमध्ये सुद्धा होत आहे.
ते देखील म्हणतात की आमचं देखील आमची शिवसेना खरी आमची होती, मग आमचाच नगराध्यक्ष होता.
हां हां
आणि अशोक हेडा हे अलीकडे भाजपामध्ये गेलेत, मात्र तोपर्यंत त्यांनी देखील भूमिका निश्चित केली नव्हती की ते कुठल्या फॅक्शनमध्ये आहेत, शिंदेच्या फॅक्शनमध्ये आहेत की मग उद्धव ठाकरे यांच्या फॅक्शनमध्ये आहेत.
हां
त्यामुळं त्यांचा दावा देखील सहज आहे. तर महाविकास आघाडीमधून जे काही पक्ष आहेत, शिवसेना, UBT, Congress आणि NCP Sharadchandra Pawar, तर सगळ्यात जास्त नावं आलेले आहेत ते शिवसेना UBTकडनं. त्यामध्ये प्रमुख दावेदार त्याला आपण माजी जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम सभापती माजी सुरेश मापारी यांचं नाव सध्या आघाडीवर आहे. आणि OBC चेहरा, मराठा चेहरा असल्यामुळं प्रथमतः ते वाशिमच्या राजकारणात येत आहेत. अगोदर त्यांनी वारा सर्कलची निवडणूक लढली होती, त्यानंतर ते उकरी सर्कलमधून लढून आले होते.
ते पहिल्यांदाच ग्रामीण भागातून शहरी भागामध्ये येत आहे आणि त्यांच्या म्हणजे सौभाग्यवती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा संचालक आहेत.
शहरा भागातून कार्यरत आहेत, संचालक म्हणून आहेत. तर सुरेश मापारी यांचं नाव शिवसेना UBTकडनं सध्या आघाडीवर आहे. त्यांच्या पाठोपाठ नागोराव ठेंगडे, दीपकराव भांदुर्गे, सोबतच गजानन जोगदंड ही देखील नावं सध्या शिवसेना UBTकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून सध्या चर्चेमध्ये आहे.
नागोराव ठेंगडे हे शिवसेनेचे जुने कार्यकर्ते आहेत, त्यांच्याही नावाचा विचार होऊ शकतो.
दीपकराव भांदुर्गे यांनी सुद्धा
शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. ते सुद्धा यापूर्वी नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि तेही डायरेक्ट जनतेमधून नगराध्यक्ष राहिलेले आहेत.
नगराध्यक्ष.
त्यामुळे त्यांचंही वाशिमच्या राजकारणामध्ये चांगलं वर्चस्व आहे.
जातीय समीकरण काय आहे यावर आम्ही सध्या तरी बोलणार नाही, कारण की ती यादी थोड्या दिवसांनी प्रसिद्ध होईलच. मात्र काँग्रेसमधून देखील 2-3 नावं समोर येत आहेत. त्यामध्ये राजू वानखेडे असतील, शंकर वानखेडे असतील, यांनी देखील कुठेतरी यांचं देखील नाव कुठेतरी चर्चेत आहे.
चर्चा आणि त्यातल्या त्यात शंकर वानखेडे हे नेहमीच सक्रिय काँग्रेसमध्ये राहिलेले आहेत, विविध बैठकांना असतात आणि समाज माध्यमावर सुद्धा ते सक्रिय असतात. याबरोबर त्यांच्याकडे शहराध्यक्ष पदही काँग्रेसचं होतं, त्यामुळं नक्कीच काँग्रेस पक्ष त्यांच्याही नावाचा विचार करू शकतो. आणि राजू वानखेडे यापूर्वी नगरसेवक राहिलेले आहेत आणि एकमेव काँग्रेसचे नगरसेवक राहिलेले आहेत ते मागच्या निवडणुकीमध्ये, त्यामुळे त्यांचाही सुद्धा विचार काँग्रेस पक्षाची पक्षश्रेष्ठी नक्कीच करते.
आमदार जनक यांनी घेतलेल्या परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा महाविकास आघाडीचा असेल आणि निवडून देखील आम्हीच येऊ. खासदारांनी देखील असंच सांगितलं होतं की आम्ही महाविकास आघाडी म्हणून सगळे तिन्ही पक्ष सध्या असलेले आम्ही एकत्र निवडणूक लढणार आहोत आणि सोबतच वंचित बहुजन आघाडी आणि कम्युनिस्ट पक्षाला देखील आम्ही सोबत येण्याचा आग्रह करतोय.
याच्यात एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे मागच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये 2 नंबरला ज्या पक्षाचा उमेदवार होता म्हणजे शेख फिरोज वंचित बहुजन आघाडीचा, त्या पक्षाने अजूनही आपले पत्ते उघड केलेले आहे.
फिरोज, बबलू खान बोलले नाही.
हे मुख्य म्हणजे फार तुरळक बाब आहे, पण ती लक्षात घेण्यासारखी बाब आहे, कारण या पक्षाने अजूनही पत्ते उघड केले नाहीत.
जो
त्यांनी आपला पक्षाचा जिल्हाध्यक्ष नुकताच बदललेला आहे, दत्तराव गोटेंकडे जिल्हाध्यक्षपद गेलेलं आहे. त्याबरोबर आज तरी म्हणजे निवडणुका जवळ आल्या असल्या तरी अजूनही जिल्ह्यावरची कमिटी वंचित बहुजन आघाडीतून निवडल्या गेलेली नाही आणि यांनी अजून पत्ते उघड केलेले नाही.
2 नंबरचं त्यांना मतं मिळाली होती आणि माजी नगराध्यक्ष अशोक हेडा आणि शेख फिरोज यांच्यात अगदी अटीतटीचा सामना झाला होता.
8 फक्त 153 मतदानाच्या फरकाने अशोक खेडा
हां, अशोक हेडा यांना 10,772 मतं मिळाली होती, तर जे काही शेख फिरोज आहेत त्यांना 10,599 मतं त्यांना मिळाली होती. म्हणजे अल्पशा मताचा तो फरक होता. जनतेतून जर निवडणूक असली तर कुठेतरी जातीय समीकरण इथे महत्वाचं असणार आहे. आणि 3 नंबरला जे होते डॉक्टर हरीश बायती यांनी बीजेपी कडून तिकीट मिळवलं होतं आणि 8,609 तिसऱ्या क्रमांकाची मतं त्यांना मिळालेली होती.
आणि वंचित
मात्र सध्या ओबीसीसाठी हा राखीव असल्यामुळे मी मागे सांगितल्याप्रमाणे अनेक दिग्गजांचे तिकीट किंवा त्यांचा जो दावा आहे तो याच्या अगोदर संपलेला आहे.
संपलेला
मात्र ते जे कुणाला स्पॉन्सर करीत आहेत ते उमेदवार सध्या भाजपा महायुती किंवा मग महाविकास आघाडीकडून सध्या चर्चेत आहेत. उद्यापासून सर अर्ज प्रत्यक्षात सुरू होणार आहेत आणि 2 ते 3 दिवसात चित्र स्पष्ट होईलच. तर वाशिम जिल्ह्यामध्ये जे काही 4 नगर परिषद आणि 1 नगरपंचायत मालेगावची, मानोऱ्याचा कार्यकाल अद्याप पूर्ण व्हायचा आहे. कदाचित तो पुढच्या वर्षी जानेवारीपर्यंत त्याची देखील निवडणूक होऊ शकते. मात्र तुर्तास वाशिममध्ये 5 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. उद्या अर्थात सोमवार 10 नोव्हेंबरपासून अर्ज आता भरण्यास सुरुवात होणार आहे.
सुरुवात होणार
कोण चेहरे असतील, कोणाचं तिकीट लागलेलं असेल, कोणाची लॉटरी लागलेली असेल, ते 2-3 दिवसात स्पष्ट होईलच. मात्र सध्या तरी चूरस चालू आहे तिकीट मिळण्यासाठी.
ती मिळवण्यासाठी
या वाशीम नगर परिषद किंवा म्हणून जिल्ह्यातील तत्सम ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत या सर्व राजकीय घडामोडीवर आमचं लक्ष असणार आहेच. तुम्ही देखील, तुम्हाला काय वाटतं नेमकं कोण असायला पाहिजे? पक्षीय विचारधारा थोडीशी बाजूला ठेवून वाशिमच्या विकासाच्या दृष्टीनं आम्ही जे काही नावं सांगितलेली आहेत आगामी, तर त्यामधून तुम्हाला काय वाटतं की कोणता चेहरा, कोणतं नेतृत्व वाशिमला न्याय देऊ शकेल?
नगराध्यक्ष न्याय देऊ शकतो.
कारण की बऱ्याचशा गोष्टी वाशिममध्ये आता पूर्ण झाल्या नाहीत. जे काही स्वप्न दाखवले होते अगोदर, नाट्यगृह असेल, तारांगण असेल, टेम्पल गार्डन, रस्त्यांची अवस्था, तर रस्ते होत आहेत हळूहळू,
टेम्पल गार्डन असेल, टिळक गार्डन असेल, ड्रेनेजची अवस्था.
ज्याला भूमिगत गटार योजना म्हणतो आपण, पाण्याचा प्रश्न तर आहेच, एकबुर्जी धरणाची खोली, ते नाट्यगृह सर बांधून ठेवलं, मात्र नाट्यगृह खुलण्याच्या अगोदर यांचीच नाटकं सुरू झाली.
आणि महत्त्वाचं म्हणजे 1985 पासून सिटी हॉल अर्धवट बांधकाम पडलेलं आहे, तेही कधी पूर्ण झालेलं नाही. म्हणजे जवळपास या गोष्टीला आता 40 वर्ष होत आहे.
आणि हे सगळं अंतर्गत कलहामुळं राहिलेलं आहे. पडत्या पावसात तारांगण जळालं, ती हाकेच्या अंतरावर ते अग्निशमन यंत्रणा असताना तारांगण जळालं कोट्यवधी रुपये खर्च करून.
नगर
आणि आम्ही देखील त्यांचं कव्हरेज केलं होतं ज्यावेळेस ते ओपनिंग झालं होतं, मोठ्या गर्वाने बातम्या केल्या होत्या. मात्र ज्यावेळेस ते त्या तारांगणाचा जो काही डोम जळाला ना, तर ती एक दुर्दशा वाटते कुठेतरी वाशिमची. आणि आकांक्षित वाशिम शहराला किंवा जिल्ह्याला लागलेला तो धपका जेव्हा जेव्हा त्या जीर्ण झालेल्या किंवा जळालेल्या त्या डोमकडे पाहतो ना, तर असं वाटतं सर काहीतरी जसं चंद्रावर डाग आहे ना, तसा वाशिमवर तो डाग आहे. नक्कीच येणारा जो काही चेहरा असेल ना नगराध्यक्षपदाचा, कृपया ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेऊन कुठेतरी या टाउन प्लॅनिंगला, ट्रॅफिक असेल किंवा मग शहराला सुंदर कसं करता येईल ते त्यांनी विचार केला पाहिजे.
आणि रोजगाराची समस्या म्हणजे MIDC आहे,
तो तर जागतिक प्रश्न आहे.
पण वाशिम शहरातल्या शेकडो म्हणण्यापेक्षा हजारो तरुण आजही पुण्या, मुंबई, औरंगाबादकडे धाव घेतात.
मायग्रेशन करतात.
हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे.
ठीक आहे, निवडणुकांच्या प्रचाराचे मुद्दे काय असतील ते आम्ही सांगणारच आहोत. त्यावर पब्लिकमध्ये देखील येऊन आम्ही तसा लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. मात्र आता युती आणि आघाडी सोबतच वंचित बहुजन आघाडीचे सध्या अद्याप तरी त्यांचा काही माहिती आमच्यापर्यंत आलेली नाही आहे. किंबहुना अलायन्स होईल अथवा नाही, किंवा तेही एखादा उमेदवार देऊ शकतील, डिपेंड्स अपॉन त्यांची जोपर्यंत भूमिका क्लिअर होत नाही तोपर्यंत राजकीय चित्र स्पष्ट होणार नाही. या सर्व घडामोडीवर आमची बारीक नजर असणार आहे. तुम्ही अशीच तुम्ही देखील कुठेही जाऊ नका. वाशीम नगर परिषदेसंदर्भात ज्या अपडेट तुम्हाला मिळत राहतील वत्सगुल्म लाईव्हवर, त्यासाठी वत्सगुल्म लाईव्हला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि ते काही बेलचं बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका. पाहत रहा वत्सगुल्म लाईव्ह, आपली संस्कृती आपला वसा. Thank you.